आज पूर्व विदर्भात विजांसह पावसाची शक्यता आहे, त्यामुळे विदर्भाला येलो अलर्ट दिलाय. तसंच उर्वरित राज्यात ढगाळ आकाशासह काही ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. अमरावतीत मक्याच्या क्षेत्रात दोनशे दहा टक्के वाढ झाली. आदिवासी क्षेत्रासह गैर आदिवासी क्षेत्रातील वाढ उल्लेखनीय ठरली. मका उत्पादनातून मिळणारा लाभ पटवून देण्यात कृषी विभागाला यश आल्यानं ही क्षेत्रवाढ झाली. जिल्ह्यात तब्बल त्रेचाळीस हजार एकशे नऊ हेक्टर क्षेत्रात मका लागवड झाली. अकोल्यात सराईत गुन्हेगाराची धिंड काढली. सोनटक्के परिसरात गुंडानं दहशत माजवली होती. या गुंडानं कान पकडून रस्त्यावर बसत परिसरातल्या नागरिकांची माफी मागितली. अकोल्यातल्या लालतोंड्या माकडाची दहशत संपली. वन विभागानं रेस्क्यू करून माकडाला पिंजऱ्यात कैद केले. वाडेगावच्या मुख्य रस्त्यावर माकडानं मोठा हैदोस घातला होता. भंडाऱ्याच्या साकोलीतील जुना शहरात असलेला मुख्य तलाव पहाटे फुटला. मुसळधार पावसामुळे तलाव तुडुंब भरला होता. तलाव फुटल्यानं परिसरातील शेत शेतशिवार जय जलमय झाली आहेत. तलाव फुटल्यानं साकोली ते चंद्रपूर हा महामार्ग बंद होण्याची शक्यता आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.